श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा मी विषय आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की आपण बघा गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत बरोबर, पण गुरुचरित्राचं पारायण करत असताना नियम अटी ह्यू त्यो सगळं घेऊन बसतात आणि त्या कारणामुळे घाबरूनच करत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, आपण जर पारायण करत असतो, गुरुचरित्राचं पारायण करणं भाग्य असतं तोच करत असतो. आणि मी सगळ्यांना सांगेल, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा असा दिव्य ग्रंथ आहे, म्हणून सगळ्यांना सांगेल जमेल त्यांनी सगळ्यांनीच पारायण करा असं एक मी विनंती करून सांगेल सगळ्यांना. आणि माझा तो एकच प्रयत्न आहे म्हणजे आहे की सगळ्यांनी करावं. जे पण नवीन आहेत, बरेच लोक नवीन आहेत, मी बघत आहे सगळ्यांच्या म्हणजे प्रश्न येत येत आहेत आणि मी तेवढंच म्हणजे रिप्लाय देते देत आहे. तर थोडं इथे काम चालू आहे म्हणून डिस्टर्ब होत असेल तर माफ करा, आवाज येत असेल तुम्हाला क्लिअर. तर मी तुम्हाला सांगेल की आपले जे नवीन जेवढे पण सेवेकरी आहेत त्यांना जर पारायणाला बसणार असं ते प्रश्न विचारत आहेत, पण मीही तसं म्हणजे चेक करत असते, कारण मला असं वाटतं की कोणीतरी आशा करून आपल्याला प्रश्न विचारतात किंवा काही विचारत असतात, तर आपलंही तेवढंच कर्तव्य असतं. कारण म्हणजे आपल्याला जेवढं लवकर कळतं कुठल्याही गोष्टी तर तेवढं आपल्या मनाचं समाधान मिळत असतं. म्हणून मी थोड्या थोड्या वेळात उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते आणि माझ्याही घरात आवराआवर चालते, सेवाही चालू आहेत. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्राचं पारायण जे आपण करत असतो त्या कालावधीमध्ये आपण ग्रहण काय करायचं, जेवण जे असतं ते ग्रहण काय करायचं असं मी तुम्हाला विचारायचं असेल. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की एक धान्य खायचं म्हणजे कसं, एक धान्य म्हणजे काय, पालेभाजी कोणत्या, फळभाज्या कोणत्या. तर मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या फळभाज्या खायच्या, कोणत्या पालेभाज्या खायच्या ते आज सांगेल मी तुम्हाला. आणि एक धान्य म्हणजे काय ते पण सांगते. तर ह्याविषयीच आज व्हिडिओ होणार आहे जो आज मी सांगत आहे तुम्हाला. तर तुम्ही जेवणामध्ये जेवणामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे बघा फळभाजी. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल फळभाजी जी असते, फळभाज्यांमध्ये बटाटे, टोमॅटो, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, वाल, रताळे, सुरण, फ्लावर, पत्तागोबी असते तीही चालेल, भेंडी चालेल, गिलकं चालेल, दोडकं चालेल. एवढ्या ज्या आहेत ना एवढ्या भाज्या आपल्याला चालणार आहेत. तुम्ही लिहून घ्या वाटल्यास एका कागदावर की तुम्हाला भाज्या काय काय चालणार. एवढ्या भाज्या आपण खाऊ शकतो. भरपूर भाज्या झाल्या सात दिवसासाठी, सातच दिवस आपल्याला काढायचे, जास्त नसतात. सात दिवसासाठी एवढ्या भाज्या म्हणजे भरपूर आहेत. आणि एवढा म्हणजे खायचंच नाही असं नाही आहे किंवा उपवास करायचा नाही असं नाही आहे. भाजी आणि चपाती खायची तुम्हाला फक्त. नियम म्हणजे खूप काही मोठे नाही आहेत.
म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की मग काय खायचं आणि एवढे नियम मग कसं काय करू, काही नाही. एक वेळ जरी तुम्ही भाजी बनवून ठेवली जो पारायण करणार आहे त्याच्यासाठी, तर संध्याकाळी ती भाजी त्यांना दिली तरी चालते. फक्त महाराजांना आपण फळ वगैरे ठेवायचं इथे पोथीला, आणि फळही चालतात. जे प्रसादाला आपण ठेवणार आहे ते आपण ग्रहण करू शकतो. चहा वगैरे चालतो. म्हणजे हा हे पण प्रश्न होते म्हणून मग आज सांगते तुम्हाला खाण्यापिण्याविषयी. तर ह्या गोष्टी चालतात, चहा चालते, नंतर फळही चालत असतात. महाराजांना नैवेद्य ठेवायचं, ते फळ आपण ग्रहण केलं तरीही चालेल, सगळ्यांनी खाल्लं घरातल्यांनी तरीही चालेल. तर या फळभाज्या झाल्या, एवढ्या आपल्याला फळभाज्या खाऊ शकतात आपण. नंतर आपण मी तुम्हाला सांगेन दही, ताक, दूध आणि कढी असते ते पण चालतं. या गोष्टीही चालतात. त्यांच्यानंतर तुम्हाला सांगेल मी की मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये तुम्हाला काय चालणार नाही, तर काळा मसाला असतो बघा आपला, तो काळा मसाला बिलकुल चालणार नाही, कारण तामसी जे पदार्थ असतात ते आपल्याला खायचे नाही आहेत, म्हणून काळा मसाला वर्ज्य आहे. कांदा लसूण वर्ज्य आहे, कडकडीत वर्ज्य आहे ह्या गोष्टी. कांदा लसूण काळा मसाला कडकडीत वर्ज्य, डायरेक्ट नाव काढायचं नाही आहे सात दिवस. आणि आपण खायला मग मसाल्यामध्ये हिरवी मिरची टाकू शकतो, लाल चटणी टाकू शकतो, हळद टाकू शकतो, जिरं टाकू शकतो. आपली भाजी जी बनवणार आहे त्याच्यात तेल टाकून फोडणी द्यायची जिराची, मोहरी नाही टाकायची, फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची, हळद, लाल चटणी किंवा हिरवी चटणी, मीठ आणि अशी भाजी आपण बनवायची आहे. नंतर तुम्ही बोलाल ताई उपवास राहिला मग काय करायचं, उपवास आला तर उपवासाच्या दिवशी तुम्ही साबुदाणा खाऊ शकत ना, खाऊ शकणार नाही, कारण शेंगदाणे हे द्विदल धान्य आहे. जसं मी मागे बोलली तुम्हाला की द्विदल धान्य नाही चालत. डाळ बोलते, डाळ बिलकुल नाही चालणार, कुठलीही डाळ खायला चालणार नाही. आणि भातही चालत नाही, बिलकुल बिलकुलच चालत नाही. भाताचं म्हणजे काय सांगू का, भातामुळे आळशीपणा येत असतो आपल्याला आणि भात हा चालतच नाही. एक धान्य म्हणजे काय, तर आपल्याला फक्त गहू जे आहे ते खायचं आहे, गहूच्या चपात्याच आपल्याला खायच्या आहेत, बाजरी खायची नाही, ज्वारी नाही का कुठलंच नाही, भात नाही खायचा आहे. फक्त गहूच्या चपाती आणि या भाज्या आपल्याला ग्रहण करायच्या आहेत जेवणामध्ये. मध्ये तुम्हाला वाटलं तुम्हाला म्हणजे आजारी असतं, कोणाला सव म्हणजे हे असतं खायचं की आपल्याला दुपारी भूक गोळ्या वगैरे असतात, तर फळ वगैरे तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. फळ जो नैवेद्याला ठेवतो आपण ग्रहण केला तरीही अगदी चालेल. या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की जिरं, कोथिंबीर चालेल, कढीपत्ता चालेल, ठीक आहे, या गोष्टी चालतील. आणि आपल्या गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलेले आहे द्विदल धान्य चालत नाही, म्हणजे डाळ एकही चालणार नाही, शेंगदाणे चालणार नाही. नंतर मी तुम्हाला सांगते ॲसिडिटी होईल आपल्याला, आपल्याला ॲसिडिटी होईल अशा गोष्टी आपण खायच्या नाही आहेत. आपल्याला ढेकर येईल अशा गोष्टी आपल्याला खायच्या नाही आहेत. आणि आपल्याला गॅस पास होईल, पारायण काळ जेव्हा आपण वाचत असतो त्यावेळेस व्हायला नको ह्या तिघीही गोष्टी. हा एक नियम आहे गुरुचरित्र पारायणाचा.
त्यामुळे आपण अशा गोष्टीही खायच्या नाही आहेत. ॲसिडिटी, ढेकर येणं आणि गॅस पास व्हायला नको आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा. योग्य तो आहार घ्यायचा, सात्विक आहार घ्या, म्हणजे आपल्याला सवय होते थोडं थोडं. आणि नंतर आपण कालावधी जो असतो गुरुचरित्र पारायण, त्या कालावधीमध्ये अशा गोष्टी खायच्या नाहीत की ॲसिडिटी होईल. मेथी, आता पालेभाज्यांमध्ये बघा मेथी असतो, शेपू असतो, लाल माठ असतो, सुरण असतं, बरोबर. तुम्ही काकडी खाऊ शकतात. नंतर आपलं हे असतं बघा रताळे असतात, रताळेही खाऊ शकतात ना तुम्ही. तर या प्रकारे तुम्ही खाऊ शकतात. आता मी सांगते ॲसिडिटीचं, काही काही महिलांना काय होतं सांगू का, मेथी खाल्ल्याने ॲसिडिटी होते, बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम येत असतो. तर ज्याला ॲसिडिटीचा त्रास असेल तर त्यांनी मेथी स्किप करा, दुसऱ्या भाज्या भरपूर आहेत तर त्या तुम्ही खाऊ शकतात. आता कोणाकोणाला बघा शेपूचे ढेकर येतात, बरोबर, एखाद्याला नाही येत पण एखाद्याला खूप ढेकर येतात, तर आपल्याला ढेकर चालणार नाही आहे पारायण कालावधीमध्ये, म्हणून शेपू सा स्किप करा. ज्याला काही त्रास नाही ते खाऊ शकतात, ज्याला त्रास आहे त्यांनी खाऊ नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि गॅस पास होईल अशा गोष्टी अजिबात खायच्या नाही आहेत. द्विदल धान्य अजिबात खायचं नाही आहे, डाळ एकही चालणार नाही, भात चालणार नाही, या गोष्टी घ्यायच्याच नाही. दूध चपाती पण तुम्ही खाऊ शकतात, दूध चपाती आहे, उपवास असेल तर रताळे खा, बटाट्याची चटणी करून तुम्ही खाऊ शकतात, भरपूर आहे खायला जर आपण खाल्लं तर. त्याच्यानंतर तुम्ही आपलं जे टोस्ट असतात बघा, बेकरीचे पदार्थ असतात, बऱ्याच महिलांना वाटेल आता त्याचं काय करायचं, तेही तुम्हाला खायचं नाहीये. बेकरीचे पदार्थ, टोस्ट असो, खारी असो, बिस्किट असो, जे काही आहे, बटर आहे, काहीच खायचं नाही, आपल्याला बाहेरचं खायचंच नाहीये. म्हणजे हे पदार्थही खायचे नाहीत हे मी तुम्हाला सांगेल. आणि उपवास नाहीये, जर आपण बोललो ना आपला उपवास नाहीये, जो गुरुचरित्र पारायण करत असो, जेवण करायचं आहे आपल्याला, पण सात्विक भोजन घ्यायचं आहे. बऱ्याच लोकांना गैरसमज आहे की उपवास करायचा का ताई, उपवास करायचा नाहीये. गुरुचरित्र पारायण करत असताना पण आपल्याला भोजन जे घेणार आहोत, आहार जो घेणार आहोत तो मात्र सात्विक घ्यायचा आहे. जे मी आता तुम्हाला बोलली त्या प्रकारे तुम्ही या भाज्या घेऊ शकतात. काय खायचं काय नाही खायचं ते मी तुम्हाला सांगितलं. आणि चपाती खायची आहे रोज, तर हे तुम्हाला करायचं आहे. जेवणाविषयी जी काही माहिती होती ती मी आज सांगितली तुम्हाला. तर या गोष्टी आपल्याला खायच्या आहेत. अजून एक सांगायचं होतं तुम्हाला, तर आपल्या केंद्रांमध्ये, आपल्या जवळपास केंद्र मठ असतील तर तुम्हाला सांगेल तर आवश्यक तिथे जर तुम्हाला पारायण करता आलं तर नक्कीच करा, त्याच्यात काही म्हणजे शंका नाही आहे. कारण केंद्रांमध्ये मठांमध्ये आपण पारायण करतो ना, त्याला अगणित असं पुण्य असतं. आपल्या घरापेक्षाही जास्त खूप पटीने, म्हणजे जेवढे लोक आपण तिथे पारायण करत असतो ना तेवढं पुण्य आपल्याला मिळत असतं, आपल्या खात्यावर जात असतं, ते सामूहिक असतं म्हणून. तर तर जमेल तर नक्कीच तुम्ही नाव नोंदणी करावी लागते, आधी जाऊन तिथे नाव नोंदून या. आणि अजून एक सांगेल, प्रहर आणि याग घेतले जातात आपले. आता गुरुचरित्राचं पारायण आपण केव्हाही करू शकतो, दत्तसप्ताहात तर करणारच आहोत, पण नंतर पुढच्या महिन्यात पण करू शकतो. पण तुम्हाला सांगू का, प्रहर आणि याग या सेवा ज्या आहेत दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या सेवा आहेत या, ह्या फक्त वर्षात दोनदाच होतात. एक दत्त जयंतीला आणि एक स्वामींची आपली असते ना मार्चमध्ये एप्रिलमध्ये तेव्हा एक. तर दोनच वेळा केंद्रात घेतल्या जातात, मठांमध्ये घेतल्या जातात. तर तुम्हाला सांगेल तर नक्कीच प्रहर काय आहे, नाव नोंदणी वगैरे असेल तर ते नाव नोंदणी करतात, तर तुम्ही जाऊन नाव नोंदणी करा प्रहर आणि यागासाठी. प्रहर आणि याग म्हणजे काय ते मी तुम्हाला पुढे समजावून देईल दुसऱ्या व्हिडिओमध्ये वाटल्यास, पण त्याच्या आधी सांगेल तुम्हाला जर माहिती नसेल तर केंद्रात जा आणि केंद्रात जाऊन बघा. प्रहरचं जे पुण्य असतं ना, म्हणजे भगवंत आयुष्यभर आपलं पालन करतात, बरोबर ना, पालन आपलं करतात स्वामी महाराज पूर्ण दिवस रात्र चोवीस तास जे दिवसात येतात. पण तुम्हाला माहिती जो प्रहर काळ असतो ना सात दिवसाचा, त्या प्रहर काळ, प्रहर म्हणजे आपण त्यांचं रक्षण करत असतो. जोक जोक नाही हा, म्हणजे खूप मोठी सेवा आहे प्रहर म्हणजे. आपण त्यांच्यासाठी उभे असतो तिथे प्रहर देण्यासाठी. आणि जो प्रहर सेवा करतो ना त्यांना दृष्टांत देतातच महाराज. दत्त महाराज नक्की महाराज असू द्या, दत्त महाराज असू द्या, हे स्वतः दृष्टांत देतात. रात्रीचा जो काळ असतो ना बारा ते चार या कालावधीमध्ये जो प्रहर देस देत असतो ना मठांमध्ये, त्यांना नक्कीच म्हणजे काही ना काही घडतं, दृष्टांत देतात महाराज. म्हणून तुम्हाला सांगेल, कोणी माणसांचा रात्रीचा असतो प्रहर आणि बायका असतात, बायकांसाठी दिवसा प्रहर असतो. तर आपल्या जवळ मठ केंद्र असेल तिथे जा आणि तपास करा. याग म्हणजे काय, प्रहर म्हणजे काय, तो मी दुसरा व्हिडिओ बनवेल. फक्त एवढं सांगायचं होतं मला की ही सेवा जर तुम्ही करणार असाल, म्हणजे समजा आता काही प्रॉब्लेम असेल गुरुचे, मला तर सगळंच करायचं असतं, समजा मला हे पण करायचं आहे ते पण करायची सेवा, आता खंडोबांची सेवा म्हणजे जे आहे बघा दीप प्रज्वलित केलेला आहे, म्हणजे असं वाटतं हे करायचं का ते. तुम्हाला सांगू का, हे सात दिवस कुठे निघतील ना महाराजांचे कळणार सुद्धा नाही तुम्हाला. जेव्हा आपण करतो ना सेवा, फक्त तुम्ही मन लावा, एकनिष्ठ राहा, सेवा आपोआप महाराज करून घेतात. मनापासून सेवा करा एवढंच सांगेल. म्हणून तुम्हाला सांगेल की निश्चित तुम्ही मठामध्ये जा आणि तिथे असेल तर नाव नोंदणी वगैरे करतात का ते विचारा. नसेल नाव नोंदणी तर नक्कीच प्र सेवेसाठी तुम्ही जा. तिथे महिलांचं सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत असतं आणि पुरुषांसाठी रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत असतं. तर खूप मोठं पुण्य आहे त्याचं. अजून एक तुम्हाला सांगेल की विष्णू सहस्रनाम जे आपला ग्रंथ मिळतो छोटा, तो पण मठात मिळत असतो. तर ज्याने पण गुरुचरित्र पारायण हे ग्रंथ आणलेला आहे आता, त्यांना सांगेल की विष्णू सहस्रनामाचा छोटासा ग्रंथ आहे तो पण तुम्ही आणून घ्या. कारण आपल्याला तोही एक नियम आहे गुरुचरित्राचा की आपल्याला रात्री रोज रात्री विष्णू सहस्रनाम हे वाचन करायचंच आहे. त्याशिवाय आपली जी सेवा असते ती फलित होणार नाही. आपले जे दिवसभरात ज्या चुका होतात विष्णू सहस्रनाम वाचल्यानंतर त्या चुका दुरुस्त होत असतात. जर तुम्ही सेवा केली आणि विष्णू सहस्रनाम नाही वाचलं तर तुमचे जे दिवसभरात थोडीफार चूक झाली असेल, समजा नाहीच झाली तुम्ही बोलाल, पण ग्रंथ वाचन करत असताना एक जरी शब्द उलटा सुलटा बोलला गेला आपल्याकडनं, उच्चार चुकला, त्याचं सुद्धा पुण्य आपल्याला विष्णू सहस्रनाम बोलण्याने मिळत असतं आणि आपली सेवा ही फलित जात असते. म्हणून आपल्याला तो नियमच आहे गुरुचरित्राचा की तुम्हाला वाचन जे आहे ते करायचंच आहे विष्णू सहस्रनामाचं. म्हणून छोटा ग्रंथ असेल मठांमध्ये मिळतो, तो तुम्ही घेऊन या असं मी सांगेल. चला मग तुमचे प्रश्न दिलेले आहेत, प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत मी आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच सेवा करा, सगळ्यांना ज्यांना जमेल त्यांनी नक्कीच मठात करा, नाहीतर आपल्या घरी करा पारायण, पण नक्कीच पारायण करा एवढं सांगेल. तर चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.